हॅलो, नमस्कार मंडळी, welcome to my YouTube channel. आजचा ब्लॉग आहे पेट्रोलमध्ये पडलं डिझेल. आमच्या i20मध्ये पडलेलं आहे डिझेल. डिझेलमध्ये पडलं पेट्रोल ना, सॉरी.
अशीच ती चुकामुक तिकडे पण झाली.
अशीच चुकामुक तिकडे झाले. डिझेलमध्ये पडलं पेट्रोल. ऑलरेडी आमच्या गाडीमध्ये 500-600 रुपयाचं डिझेल होतं, त्याच्यामध्ये पेट्रोल टाकलं आणि विचारून टाकलं, आमची चुकी नाही. बसलोय. आणि हे सामान आहे आमचं. नैनितालला जायचं होतं, नैनितालला, अलिबागला थांबलोय.
फुल एक्सायटेड.
आणि मला ही आयडिया दिली ज्याची गाडी आहे त्याने.
काय?
ब्लॉग टाक, ब्लॉग टाक, डिझेल मध्ये पडलं.
दाखवतो किती गाडी खोलायला लागली ती.
आता हसायला येतंय. पाऊण तास लागणार आहे, दाखवते. अहो का, यांच्याकडे पहिलं पण झालं, आमच्या इथलाच पोरगा आहे. हे बघा, सेम पेट्रोल पंप आमच्या नितूने टाकलं होतं. आमच्या नितूने टाकलं होतं इथे सेम पेट्रोल पंप. इथे होतं, असं होतं, नवीन कोण आलं की असंच होतं. आणि
हे घे चल.
काय म्हणणं आहे अमृत?
बघतोय कलर कुठला आहे तो.
ऐसा खोला हो, असं खोललंय, कसं वाटतं अमृत?
काय करणार, लपडी जातो एक एक. आलं ना?
टॉप बंद करा जरा, नंतर चालू करूया.
आलं आलं.
खाली आहे ना तो. जाऊ दे, येईल तेवढी.
असं काढतात.
क्लचचा पण बघायचा होता, क्लच जाम हार्ड आहे.
उद्या फेमस ना. जसं पेट्रोल टाकलं तसं काढून पण दिलं काय.
नंतर पैसे पण घेणार.
भले तास घालवला पण काढून दिलंय.
त्याच्याबद्दल पोरांना पार्टी आहे.
कसली? ती नीतूकडून घ्या. मला मळमळते वासाने.
काय बघायचं तुला? लोकांचा फेवरेट वास असतो, हिला मळमळते.
नाही.
आमच्या नाताचं मायना.
मिनिटं लढा, जास्त नको टाकू.
नाही. झालंय काय? झालं झालंय झालंय, थोडस आहे.
लाल
किती निघालंय आता? आम्हाला एवढं मिळणार आहे टाकून परत फ्री मध्ये. तुम्हाला कधी वाटलं तर तुम्ही अलिबागच्या ह्या पेट्रोल पंपला या, रायगड बाजारच्या बाजूला, जिथे तुम्हाला असं काढून मिळेल.
15 लिटर डिझेल फुकट भेटेल.
येस, जिथे तुम्हाला असं काढून पण मिळणार आहे फ्री मध्ये
15 नाही, ह्याच्यात पण आहे 2 लिटर.
आणि तुम्हाला फुकट टाकून पण मिळणार आहे.
ह्याचं काय करता येईल आता? ह्याचं काय करता? दोनदा आपटलो इथे.
Clean work.
Mister वाने.
हे हे एवढे सांगू, हे काय इथे आलेत कारण ह्यांच्याकडून झालंय ना म्हणून आले ते.
आमच्याकडून नाही झाले. आणि मेन चोर बाहेर पळाला तिकडे, त्याला आम्ही लपवलाय.
ह्यांच्या माणसाकडून झालंय म्हणून एवढे थांबले तर, नाही तर नसते आले हो कोणच. आम्हाला सांगितलं तर तुमचं तुम्ही बघा.
काय काय
पंपाच्या बाहेर जरी गेलो आणि काय झालं, आम्ही इथेच येणार, इथेच येणार आम्ही.
आता आम्ही काढलेला आहे डिझेल, आता नाही भेटणार.
आम्हाला नाही माहिती, सगळं आतमध्ये प्रूफ आहे. बघू दे किती झालंय.
आम्ही एवढीच बादले, एक बादली
हे आहे ना, हे आम्हाला तेवढं द्याल ना
पाहिजे.
मग? पंपाच्या बाहेर जाऊन पण काय झालं तर तुम्ही द्याल ना करून?
नाही.
कोण देईल? कोण देईल? बस, महिनाभर लक्षात राहील ना आता.
आयुष्यभर, महिनाभर काय.
आता डिझेल
डिझेल मोजून घ्या आपलं.
तुम्हाला किती टाकायचं आहे?
हा, का का कर फुल.
किती आहे आपल्याला? किती टाकायचं? आणि ते किती होतं?
ते 17 लिटर टाकू.
चालू नाही करायची का?
नाही नाही, फिल्टर मधलं काढायचं अजून.
अरे बापरे,
नाही टाका घेताना त्यांचे चेहरे घे सर्वांचे.
लाजा वाटायला पाहिजे आम्हाला दात काढताना. पण जामच उशीर झालेला, टेन्शन मध्ये होतो काय आता.
जोर लावला काय.
अक्षरशः दात काढतात होतो आम्ही. 3 लिटर आम्हाला फ्री हव.
त्याचे पैसे तुम्ही द्या.
कसले काय संबंध? आम्ही 10 लिटरचे पैसे देऊ, 10 लिटरचे.
मेकॅनिक पण पैसे द्या.
नाही नाही, ते तर सवालच येत नाही.
लागलाच राहायचं बाजूला.
आम्ही निघालो, तुम्ही येता का?
आम्ही निघालो, तुम्ही येता का?
आम्ही चाललो. आम्हाला दिलं छान करून. आम्ही 3 लिटर डिझेल एक्स्ट्रा घेतलं कारण आमचं इतकं टाइम गेलं म्हणून. आणि आता आम्ही निघालोय पेमेंट करून.
चला.
सो बाय मंडळी, कसा वाटला आमचा डिझेल पेट्रोलवाला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्यासोबत जर असं कधी घडलं तर असे प्रिकॉशन्स घ्या की पेट्रोल पंपच्या बाहेर निघूच नका पहिली गोष्ट, गाडी स्टार्ट करू नका दुसरी गोष्ट, आणि जे पण काय गोष्टी असतील ते मेकॅनिकच्या हातात सोपवा, जेणेकरून पुढे प्रॉब्लेम नाही येणार.
आम्हाला मेसेज टाका.
कारण असं मिक्स झाल्यानंतर गाडी बंद पडू शकते मध्ये रस्त्यामध्ये. सो नक्की ह्या काळजी घ्या.
स्वतः मेकॅनिक बनायला जाऊ नका कधीच.
हा, आणि बाकी प्रिकॉशन्स कसे घ्यायचे ह्यासाठी आमचा व्लॉग नक्की बघा.
बघा, thank you.
Thank you, bye bye.